हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय का? हो का मित्रांनो, आज आमच्या गीतांजलीची घाय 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 चालली. काय गीतांजली एवढं काय खुश आहे?
काय नाही, आईला फोटो काढून पाठवत्या.
कशाचा?
आज वेळे भारी भारी बनवलंय ना म्हणून.
काय बनवले?
भरलं वांग.
अगं
नाही, आता नंतर बक्की केला होता. तेवढं भरलं वांगच बनवलंय.
आ ताट मसाला वांग, तेच ते आमचं शेट तर आज काय आहा
तेच ते. ते करापलं ते काळ वाढला ते.
चिकना दिसतो.
चिकना चूर झाला त्यांचा.
लगीन व्हायच्या अगोदर चिकना दिसतो,
होत. आणि नंतर ना हे बघितलं करापलं, पार करापलं.
खराब तो
आहा
का
अगं कारण बायको लग लग्न झाल्या बायको रक्त पिती, त्यामुळे म्हण.
कॉलेजच्या वाणी. ए बघितलं का?
खरंय. पोरगी माझी माझी पोरगी खरोखर बोलली
म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय काय, मी काय तुमचं रक्त पिती?
म्हणून तर काळ वाढलोय.
हो का? बघितलं का माझा किती नवरा काळा वांडलाय. काळा वांडला नाही, हे गारटलेला आधीच आहे दिसतंय काही. हातात हात ह्या टायमिंगला खिशात हात घालून उभा राहिलंय, म्हणलं गारटलंय, काळा वांडलंय वे.
अगं तुझ्यामुळेच मी गार वाटलोय.
आता काय झालं, पाव बाहेर पाऊस पडतोय, तुम्ही गाराटलाय आणि माझ्यामुळं का गाराटलाय वरती सांगा.
तर नाही रागात पिली त्यामुळं.
ही असतं बघा नवऱ्याचं आमच्या खूळ, काय ना काहीतरीच असतंय. गाराटलं का? बसा बसा खाली, खाली बसा. तर गारटावाय मी काय केलं तुम्हाला गारटावायला? हा
नाही थंडी किती पावसात भिजवली आज मला.
मी नव्हतं नेलं फिरायला तुम्हाला, मी तुमच्या बरोबर आली नव्हती, मी घरात बाहेर आली नव्हती, तुम्ही एकटंच फिरायला गेलता, मग मला नेलं होतं का तुम्ही संग? ती सांगायला लागलाय तुम्ही.
काय का हिजच काम मला सगळं लावलं या आणि वरनं मलाच म्हणते तुम्हीच गाराटला तुम्हीच भिजला.
माझं काय काम नव्हतं मित्रांनो. आज पहिला सोमवार म्हटलं जाऊन शंकराला हिव करून या, पुरीला घेऊन जा म्हणलं, तांदूळ वाहून या, आणि माझं काम केलं म्हणे.
अहो तू सांगितलं म्हणून मी गेलो, नाही तर झोपलो होतो डाराडो.
हा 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 हा, किती ती हुशार माझा नवरा.
आज चाललो होतो.
तुम्ही गेला काय आणि मी गेली काय, डोकं टेकून आला ना देवापाशी.
कसं केलं तो? अय उठा की हो, अय उठा की हो, आव वाजले ती किती, थांबा मी चहा करते.
हम्म. हा
अय उठा की,
हा हा
अहो त्या पोरीचं उरकलंय. हे कोणी म्हणलं?
मीच म्हणलं, पण तुम्हाला झोपाची सूद नाही मग ह्या बिचाऱ्याला. दिवसाचं पण सहा सहा वाजेपर्यंत झोपते म्हणल्या काय बोलाय.
अगं गारटून आल्यानं माणूस थंडीनं काकडल का काय, मग झोपलच नाही.
रोजच कसं गारटतंय या तुमचं.
आता पावसाचा दिवस आहे ते म्हणल्यावर गारटल तर काय होईल
रोजच बघावता गारटत असते, कधी असं नाहीच की गारटलंयच म्हणते.
मग?
या जोराचा पाऊस असल्यावर माणूस म्हणते ठीक आहे गारटलंय. हे काय आज तर किती छान असं ऊन पडलं होतं भारीपैकी, कुठं तरी टिपकं यायचं.
एक काम करू, आता आज पाऊस नाही म्हणते का नाही, जरा जेवण करू आणि इथनं स्टॉप वरनं जरा चालून येऊ.
आता यायला लागला की मी कुठं नाही म्हणती, दिवसभर नव्हतं असं म्हणलंय.
का हो? सकाळपासून तुम्ही घराच्या बाहेरच नाही ना, त्यामुळे तुम्हाला दिसलंच नाही ना काय.
माणसाल तसंच. आज दिवस दिवसा मी बाहेर गेलेली, तुम्ही घरी नव्हताच.
आ
विचारा पुरीच नाही गीतांजली गेलती का नाही का घराच्या बाहेर?
बरोबर.
कधी?
दुपारी.
नव्हती.
मी कधी बाहेर गेलो?
या बघ, आहे का?
ती म्हणते मी कधी बाहेर गेलेली.
हो,
ती पडलंय डोक्यावर तुमच्यासारखं.
माझ्यासारखं नाही, ती तुझ्यासारखं काम झालंय तिचं.
हो.
तिला दो घरात असून पण घरा पा बाहेरचं माहित नाही पाऊस पडतोय का नाही ती.
हम्म. बाद झालं तुमचं शानपण, काहीतरी जास्त.
हे बघ, आपल्या अंगलट आलंय आता, अंगलट आलं,
घेऊन अंगलटचा प्रश्न नाही, अंगलटचा प्रश्न नाही.
अंगलट आलं.
मी काय सांगितलंय, दिवसभर आज पाऊस नव्हता, आता कुठं तरी पावसानं सुरुवात केली
हम्म.
हा, नव्हता सकाळपासून.
आहे का नाही?
हा,
हा, आता तुमची पोरगी खरं बोलली.
तू जेवाय देणार नाही म्हणून ती खरं ब- हे करायला लागलं ती.
ए तसं काय नाही गीतांजली, असं काय आहे का?
हा
फक्त मी येताना पाऊस होता.
हा
हा,
फक्त मी येताना पाऊस होता.
तू येताना पाऊस होता, पण हे होता का ना पाऊस?
हा आणि नंतर सकाळी सकाळी होता, त्याच्यावर नंतर
मी सकाळी भिजलो, मगाशी भिजलो, दोन वेळा भिजलो दिवसात ना आज.
मग तुम्ही बाहेर पडल्यावर पाऊस येतोय, त्याला मी काय करू?
पण दोन वेळा भिजलो का नाही?
पण मी काय सांगती, तुम्ही येताना जाताना पाऊस येतोय, त्याला मी काय करू? आम्ही जेव्हा बाहेर गेलो तेव्हा पाऊस नव्हता.
हम्म. मग मी काय बोलवून आणतोय त्याला? गिर माझ्या माग माग, मी जातो पुढं पुढं.
काय माहित. आम्हाला माहित आहे बे.
का माझ्यासाठी नसेल म्हणलंय काय तर.
का आता मला काय माहिती तुम्ही कोणाला म्हणताय. तुला पावसात काय भिजताना पाहून ग मी आलो या छत्री घेऊन, छत्री घेऊन जात असेल कोणाला. हॅलो तिच्या मायला आणि नखरे करते या.
हा हा हा, मी जर असं जर मित्रांनो बोललो तर माझ्या अंगावर कापड राहायचं नाही राव.
हा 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 हा. असं असतं वे.
खरोखर आहे.
हा मोसम आला <laughs> म्हणचाल की तसं.
फिलिंगवाला बघितलं का?
हा.
ही नुसतं माझ्या मनातलं काढायला बघतीय. असं गोड बोलून गोड बोलून नवरा आपल्याला काय सांगतोय का?
हा. कारण माझ्या नवऱ्याला आवडतं ना गाणं, आहे का नाही?
मला गाणं आवडतं, पण तसं काय कुठली कृत्य करायला आवडत नाही, माहीत आहे का?
हा.
म्हणजे मी कोणाला असं म्हणत नाही.
अव कोणाचं राहून द्या, मी माझं सांगते तुम्हाला.
मोसम आला फिलिंगवाला,
राहून दे. चला मित्रांनो, हे कुठं नवऱ्याच्या नादी लागत बसता. आता लागली भूक एक तर. हा ना.
आओ ह्यो मोसम आला फिलिंगवाला.
हा पुढचं येतच नाही.
हो, तुमचा आज काय उपवास नाही, त्यामुळे तुम्हाला काय भूक नाही.
नको बोलायला.
तुम्ही रेट जेवलाय, आम्हाला भुका लागलाय आता.
आपण दोन वेळा जेवलोय बाबा, जेवलो जेवलो आता.
हो
आणि त्यात मोदक चार खाल्लं मी.
भारी काम आहे का तुमचं. मग काहीतरी मी कसं काय म्हणलं, ही पोटाचा झालाय पार नागारा.
आ,
ही काय कुठं जागाच नाही शिल्कला, त्यामुळं आता काय बोलायला तंद्री आली आहे.
होणारच की, शिल्लक नाही.
आम्ही सकाळपासून अन्न पाणी खाल्लेलं नाही, त्यामुळं आता आम्हाला जाऊन दे जेवायला.
हो
चल
नाही नाही, थांब की अजून दोन शब्द बोलू दे.
हे लय चालाय प्रेमाला है, खाऊन पिऊन मोदक.
काय आता त्या जेवणापाशी पडले. आहा,
हा
अगं जरा तासाभराने जेवू.
तासाभरानं जेवता त्यावर पुरी उपाशी मारायच्या.
नाही त्या मरत नाही त्या मरत.
हा अहो सकाळपासून पुरींचा उपास आहे माहितीये का?
त्यात तू काय खाल्लं नाही.
मी तर काहीच खाल्लं नाही. जाऊन द्या, असू द्या, पण माझ्या नवऱ्याला तर ढिकुराला बाद झालं, हे का नाही?
बरं असं नाही, मला मोदक दिले अगं गीतांजलीनं.
होय ना?
मला म्हणली पप्पा एक खाऊन बघा, आणि जे
तुमच्या दोघांचं बरं आहे ग.
हा
तोंडाला चव लागली ते जास्तच खाल्लं.
तुमच्या दोघांचं बरं आहे ग.
का ग?
पप्पानी खाल्लं की तुला लेकरू होते, पण आमचं तसं नाही ना, आम्हाला भूक लागली.
बरं बरं, चला चला चला.
तर चला मित्रांनो, तुम्ही पण या सोमवार सोडायला आमच्याकडं, आहे का नाही, जेवायला. तर चला बाय मित्रांनो.